असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही याच्या मागचा व्हिडिओ बघितला असेल की मी माझ्या मैत्रिणींसाठी खूप छान मस्त वडा मिसळ केलेला आहे, कोल्हापुरी वडा मिसळ केलेला आहे. तर आज ज्ञानेशचा ओपन डे आहे ना ज्ञानेश? तर आता आम्ही स्कूलमध्ये चाललेलो आहोत. तर आता आम्ही स्कूलमध्ये जाऊ. ओपन डे वगैरे झाल्यानंतर माझ्या मैत्रिणी माझ्या घरी येणार आहेत. मग छान मस्त आम्ही टीव्हीवरती खूप छान मस्त असा मूवी वगैरे लावून छान मस्त हो यूट्यूब लावेल आणि छान मस्त कोल्हापुरी वडा मिसळ छान मस्त खाणार आहोत. असा आमचा आजचा बेत आहे आणि खूप छान असा टाईम स्पेंड करणार आहोत. आता मी ज्ञानेशला घेऊन त्याच्या स्कूलमध्ये चालेल, कारण त्याचाच ओपन डे आहे आणि मग माझ्या मैत्रिणी मग घरी येणार आहेत माझ्यासोबत. तर मी आता घरी आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात या साईडला सगळं जेवण तयार आहे, मिसळ तयार आहे, वडे, मिरची, त्याचबरोबर तर इथे आपला छान मस्त असं जेवणाचं बेत तयार आहे. इथे मस्त मिसळ आहे, कोल्हापुरी मिसळ आहे इथे छान मस्त तरी आले की नाही? तरी आले. तर इथे वडे आहेत, मिरच्या तळलेल्या आहेत आणि इथे मी 3 पावाच्या लाद्या आणलेल्या आहेत, मिसळ फरसाण आहे आणि कांदा आहे. आणि ही माझी मैत्रीण आहे.
आणि ना तुम्हाला सांगेल की ना खास करून माझी मैत्रीण म्हणजे आज वेळ सुट्टी काढले ना, तर यांचा ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन काम करता ना तुम्ही,
Work from home.
Work from home करतात ना, असं आहे.
हो.
आणि ह्या आम्हाला फक्त ओपन डेच्या दिवशीच मिळतात. माझी मैत्रीण आहे ही, तर माझी मैत्रीण फक्त ओपन डेच्या दिवशीच आम्ही म्हणजे दोन, हां
भेटतो, ठरलेलं आमचं.
तिघी एकत्र भेटतो असं. आणि खूप सारा गॉसिप करतो. आणि आमचं ठरलेलं आहे DP चौक तिथे एक ना गार्डन इथे आहे छान मस्त, आणि छान मस्त चाट वगैरे खायचा, म्हणजे खूप काय काय ना असं आहे.
तिकडे थांबायचं. स्नॅक्स खायचा, दिवस तिकडेच काढायचा, नाही जेवायचं काही नाही.
तोच एकच दिवस असतो आमच्यासाठी की आम्ही तो एन्जॉय करतो असं आहे.
आणि आता तिकडे
हां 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 हां. ज्ञानेश काय ए ऐक ना ज्ञानेश, ज्ञानेश तुझ्या फ्रेंडची ओळख करून दाखव ना. उठ,
क्या हुआ?
दाखव दाखव, कुठे आहे Sejal? Sejal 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 Sejal, hi hi. Kavya hi hi. तर ह्या सेजल आणि काव्या ह्या ज्ञानेशच्या फ्रेंड्स आहेत. ज्ञानेश, ज्ञानेश इकडे बघ. ज्ञानेश तू ओळखच नाही करून दिलीस मग. आणि एवढं सगळं पसारा घातलायस तू,
अभी देखते
एवढं सगळं पसारा घातलायस काय रे ज्ञानेश?
रिमोट कंट्रोल नहीं होता था.
आणि ही माझी मैत्रीण आहे, इधर तर देखो.
हाय.
<laughs> तर मी ना आता व्हिडिओ क्लिप काढणार आहे म्हणून माझ्या मैत्रिणीने आता तयारी केली. <laughs> हां, तर आज आम्ही खूप छान मस्त असं बेत करणार आहोत. इथे मी TV लावले, आता बघू काहीतरी छान मस्त असं मी आता मूवी वगैरे लावेल. आणि इथे ज्ञानीचा एवढा सगळं पसारा आहे आणि तो खूप एक्सायटेड आहे. ज्ञानेश हॅपी आहेस? ए ज्ञानेश इकडे बघ, ए ज्ञानेश, ए हिरो इकडे बघ.
मैं तुम्हारे पास हूँ.
तू खूप एक्सायटेड आहे ना, तुझ्या मैत्रिणी आल्या आहेत काय रे? आज ज्ञानेशला माझ्याकडे बघायला वेळच नाही, कारण त्याच्या खूप मैत्रिणी आल्यात ना. हां, आणि ज्ञानेशचा हा सगळा खजाना त्यांनी त्याच्या मैत्रिणीसाठी ओपन केलाय ना ज्ञानेश?
बिल्डिंग मुझे इसकी जरूरत है.
हां, असं आहे. आणि माझ्या मैत्रिणीला माझं घर खूप आवडलं आहे. अच्छा, तो आणि मी तुम्हाला सांगेल की ही माझी मैत्रीण आहे, ही फक्त मला ओपन डेलाच भेटते.
से बेकार कर दिया.
बाकी आम्ही व्हॉट्सअपला वगैरे हे करतो आणि बाकी कॉन्टॅक्टमध्ये. हां, बाकी आम्ही दोघी म्हणजे भेटत असतो, आठवड्यातून 2 वेळा 3 वेळा तरी भेटत असतो.
नेहमी
कारण मी ज्ञानेशला स्वतःहून शाळेत सोडायला जाते आणि ही माझी मैत्रीणसुद्धा शाळेमध्ये सेजलला शाळेमध्ये सोडवायला येते. आणि हिची पण स्कूटी आहे, माझी पण स्कूटी आहे, त्याच्यामुळे आम्हाला काय एकदम इझी आहे, सोपं आहे वगैरे असं आहे. आणि जर ही माझी मैत्रीण, हिचं वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे मग हिला नाही जमत, बरोबर ना? असे फक्त आम्ही तिघी ओपन डेच्या दिवशीच भेटतो. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ज्युनियर, सिनियर आणि फर्स्ट 3 वर्षापासून आम्ही मैत्रिणी आहोत असं आहे. आणि ह्या 3 वर्षामध्ये जेव्हाही ओपन डे झाला आहे तेव्हा आम्ही प्रत्येक ओपन डे भेटतात आणि खूप एन्जॉयमेंट करतो.
भेटतो, बाहेरच असतो.
आपण काय काय खाल्लं बाहेर? पाणीपुरी, भेलपुरी, मंचुरियन, कुछ है. आप तो कुछ बोलो ना, कुछ नहीं बोलते.
मैं क्या बोलूं?
<laughs> ऐसा है.
सोच रही हूँ.
हाँ, आप पहिले सोचो. अरे हां, मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की आहे ना, ही माझी मैत्रिणी आहे आणि मी माझ्या मैत्रिणीला मराठी भाषा शिकवणार आहे. आप सीखने वाली है ना मराठी लँग्वेज?
हाँ हाँ.
हाँ, वही.
रांची से वो रांची से.
रांची से.
हाँ.
हाँ, लाइट लगते ऐसा है.
असा असा व्ह्यू असेल तर काय.
और देखो, आपने जो मुझे जो हे दिया ना, वो बीज दिया था ना, वो देखो उसका देखा आपके?
हाँ हाँ. अच्छा हाँ, वाओ, पूरा निकल रहा है ये वाला.
पाणी गेलं की ओरडत नाहीत ना?
नाही उडत.
आमच्याकडे नुसते नाचत येतात सारखे.
नाही. हे कसं माहिती आहे का, इथे ना ह्या साईडला आहे ना, खाली ना पत्रा आहे. तो पत्रा हा कसा पत्रा माहिती आहे, असा ह्या साईडला आहे, म्हणजे तो पाणी डायरेक्ट खाली जातो.
खाली जातं, पण तरी पण ओरडतात.
हाँ.
इथे नाही, इथे असा पडदे त्याच म्हणजे डायरेक्ट खाली पडतो, डायरेक्ट खाली पडतो.
आता इथे पण आहे ना, आमचं पण असंच आहे. पण आता
हाँ, ये ना जब ये ना पहले से जब ये ना चाय, मुझे चाय पीना पड़ता है ना, तो कहीं ब्लैक टी हो या ग्रीन टी हो, या ज्ञानेश यहाँ पे खड़ा रहता है, वो यहाँ पे देखता रहता है.
हम्म हम्म हम्म.
मैं यहाँ पे बैठती हूँ,
हाँ,
इथे उभा राहतो.
यहाँ पे मेरा हाँ, इथे उभा राहतो कॉम्प्रेसर आत.
सेजल भी वैसे करती है, ऐसे ऊपर चढ़ जाती है इसके मशीन.
<clears throat> मी इथे बसते आणि इथे बसून छान मस्त आम्ही चहा पित असतो, मी आणि ज्ञानेश.
हम्म
ज्ञानेश बी इथे इथे बसतो असं आहे.
हम्म
आणि छान मस्त बाहेरचा असा नजारा वगैरे आम्ही चहा पित असतो संध्याकाळी, असं आहे. मैं ना बहुत टाइम से ना सोच रही थी ना इसको, देखो जैसे उस दिन देखो मैं आपके घर आई थी और आपने देखो वैसा ये जो झाड़ कैसा लंबा हुआ था ना, तो वो नहीं हो रहा था ना, तो अभी अभी देखो अभी सब हो रहा है, ये देखो ये भी हो रहा है.
हम्म. हाँ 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 हाँ, लंबा हुआ था, हाँ. अच्छा अच्छा. हाँ, हमारा तो नीचे जाता है, पूरा नीचे चल जाता है, पूरा नीचे.
हाँ ना, ये भी नीचे जाएगा, वो देखो ये भी पूरा नीचे गया था, तो इसको मैं ऐसा गोल गोल घुमा के ऐसा ऊपर किया है.
हाँ, नीचे जाएगा, हाँ. अच्छा, नहीं ठीक किया. हम लोग सपोर्ट नहीं दिया था तो इसलिए नीचे को जा रहा था. अभी भी उसको जो मेन जो रहता है ना जड़.
हाँ हाँ हाँ, वही.
करा ना प्लॅन.
आप जाओगे?
कहाँ?
2 दिवसांसाठी करायला काय आहे?
चलो चलते हैं, हाँ हाँ.
नंतर जा तुम्ही.
हाँ ना, जाओ.
हम जाएंगे और वहाँ पे गणपति पोड़े ना, वहाँ पे भी जाके आएंगे.
हा, ती तिकडे तुम्ही जाण्याची गरज नाही, आमची आहे घरची गाडी.
अभी
तो
जाके वापस आना है.
हाँ, 2 दिन रखो
2 दिन जाके घूम के
अच्छा, हाँ,
रुको वहाँ पे,
आएंगे.
अच्छा है ना.
तो वही बोल रही हूँ, प्लान करो, जाते हैं
हम्म. हाँ, कब लेकिन?
हाँ,
हाँ,
मई महीने में. अभी ये एग्जाम
मई महीने में.
तो गर्मी में.
खत्म होने होने गर्मी में ही अच्छा रहता है कोकण.
ओके.
अच्छा, आप
ओके.
बैठ. हम्म.
यहाँ पे बोलते हैं ना, बारिश में जा ही नहीं सकते.
आप लोगों को कैसा लग रहा है अभी वहाँ पे बैठे हैं तो कैसा फील लग रहा है?
हाँ, बहुत बहुत अच्छा लग रहा
बहुत मजा
बहुत बहुत अच्छा लग रहा है ना.
है.
ये पर्दा थोड़ा हटा देती हूँ आपको. मुझे भी है ना, जब भी है ना मैं और ना
भारी. तुम्हाला ऑल टाइम फ्रेश वाटत असेल ना इकडे?
खूप 4 वाजले की एवढे छान वाट, खूप हवा येते इथून.
अच्छा, मस्त हवा आता है.
हां, इथून हवा येते ना, तर आम्ही इथेच, मी आणि ज्ञानेश आम्ही इथेच बसतो इथे. आधी ना ज्ञानेश जेव्हा कसं सकाळची शाळा होती ना, तेव्हा 10, 10:30ला शाळा सुटायची ना वगैरे, तेव्हा संध्याकाळी मग आम्ही झोपून उठलो ना वगैरे की आम्ही इथं थोडा वेळ बसायचो दोघं, रिलॅक्स व्हायचं वगैरे, आणि नंतर मग चहा वगैरे इथेच आम्ही प्यायचो. आमचं ठरलेलं आहे. हा आमचा टेबल असायचा, इथे मी हे करायची, ज्ञानेश इथं उभा असायचा, मी तिथे बसायचे आणि तिथे बसून चहा वगैरे असं छान असायचा असं आहे.
असं बघितलं ना की असं वाटतं स्वतःचं घर घ्या.
मी जेवायला बसणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकतात की आम्ही बेडरूममध्ये जेवायला बसणार आहोत. त्याचं कारण म्हणजे असं की तुम्ही तिकडे <laughs> बघू शकतात, तिकडे ज्ञानेशने त्याचा पूर्ण खजाना मांडलेला आहे आणि तिथं तिघंही खेळतात. आता तेवढं सगळं उचलायचं म्हणजे मी ठरवलं की त्यांना तिथं खेळू दे आणि ते तिघंही खूप गुंतलेत खेळण्यामध्ये, खूप एक्सायटेड आहेत. आणि तुम्ही बघू शकता तिथं काव्या आहे, काव्या छान मस्त इंजिनियर बनले. आणि आता ते छान खेळण्यामध्ये पण तिघंजण खूप छान गुंतले. तिकडे TV लावलेली आहे असं आहे. आणि मग म्हणून मी ठरवलं की आपण <clears throat> बेडरूममध्ये जेवूया असं आहे. तर हा सगळा बेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे छान मस्त कोल्हापुरी उसळ आहे, वडे आहेत, फरसाण आहे, कांदा, मिरची, पाव खूप छान आहे. आता पटापट मी सगळ्यांना ताटं वाढून घेते. आता इथे आम्ही चहा पितोय. आता इतक्यात आमचं जेवण झालंय.
Red wine.
Red wine.
Red wine.
Red wine नाही, ब्लॅक टी आहे.
Cheers. Red wine.
अच्छा अच्छा, हे रेड वाईन नाही आहे, ब्लॅक टी आहे.
अरे आप चिल्ली पिल्ली यांचा.
हो, तो आपण खरंच कोकणातला प्लॅन करूया.
चालेल.
शिमग्यात आपल्या मुलांची एक्झाम सुरू होणार आहेत, नाहीतर मग भारी काम झालं असतं आपलं.
चालेल चालेल, चालूया, चालेल, आपण जाऊया.
क्या बोला?
प्लान करेंगे हम, रत्नागिरी, रत्नागिरी में जाएंगे, चलेगा ना?
कहाँ? रत्नागिरी। कितना आवर्स लगेगा?
हाँ.
6-7 घंटे, 7 घंटे.
बाय ट्रेन चलेगा।
हम्म.
मतलब अब सुबह निकलो।
ये तीनों देखो कैसे बैठे, देखो तीनों जन देखो.
हाँ, स्टाइल तो देखो।
तीन बंदे,
हाँ, तीन बेटे हैं.
हाँ
गांधी जी के तीन बंदे.
<laughs> देखो ना, मतलब कोई टेंशन नहीं है. हाँ, हम देखो ना कितना बजे, देखो ना अभी 5:45 बज गए, तभी खेल रहे.
हाँ, बाप रे, 6 बजे पता ही नहीं चला। ये बोल रहे मम्मी जाएंगे ना मम्मी, 6 बजे से पहले नहीं आना है।
हाँ
तो बोला हम 6 बजे 4 बजे तक निकल जाऊंगी मैं, सोच रही थी।
हाँ, नहीं
तो देखो पता ही नहीं चलता टाइम का।
हम खुद 4 बजे आ गए यहाँ पे.
पता है, आ गए.
2:30 बजे आई मैं, या 2:45 में आई ना।
हाँ, 3:30, 3 बज गए, 3 बज गए.
नहीं नहीं,
मैं 3 बजे था।
तीन से भी ज्यादा
हाँ तो नहीं
नहीं नहीं नहीं नहीं, 3, मैं
बजे थे.
नहीं, आप 3 बजे आ गए.
2:30 बजे वहां से
आपण
नहीं नहीं,
निकली थी।
2:45 वाजेपर्यंत तिकडे होतो.
हो, हाँ,
तो मैं यहाँ 3 बजे पहुंची।
नहीं ज्यादा.
3:15, 3:30 बज गए थे.
हैं?
हाँ तो हम 4 बजे, आपको मालूम है?
हम आ गए, हम वहां से ही 2:45 बजे निकले,
हाँ
हाँ हाँ हाँ, आपको मालूम है हम 4 बजे खाना खाने के लिए बैठ गए.
उसके बाद आए.
<laughs> खाना खाया, उसके बाद चाय भी पीने लगे, देखो ऐसा. और इन तीनों को भूख तो नहीं लगी है.
हाँ,
त्यांना भूक नावाचा प्रकारच नसतो त्यांना.
वो वहां छोड़ रही थी अनन्या।
हाँ, जाएंगे स्कूल
हाँ
हाँ ना,
को छोड़ने के लिए, एक साथ ही आएंगे.
हाँ
और
आप ही आ जाओ, आप ही आ जाओ, मैं भी यहाँ
हाँ, वही ना।
हाँ, आप आ जाओ ऐसा.
क्या?
और ये तीनों को है ना, ये तीनों अकेले है ना, तीनों को मतलब फ्रेंड मिल जाएंगे, ऐसा है.
हाँ,
वैसे भी अकेली है तीनों.
तभी अनन्या की माँ भी बोल रही, पुष्पा भी बोल रही, आप लोग इधर आ जाओ।
हाँ हाँ, ये भी कभी कभी ना ज्ञानी भी ना टीवी देख देख के कंटालता है और मोबाइल देखता है.
हा ना, खूप कंटाळा येतो.
हाँ,
आता ना काय झालंय आमचं, हमारे सामने ना छोटी
हाँ, फिर कब आओगे आप?
क्या फिर
फिर कब आओगे? Next open day?
Next open day बोले तो मुझे लगता है अप्रैल में होगा, मार्च अप्रैल में।
<laughs> वो तो अप्रैल में, हाँ अप्रैल में तो अटेंड नहीं कर पाएंगे.
तब तो हम लोग अटेंड नहीं कर पाएंगे शायद। हाँ, क्योंकि पहले चले जाएंगे।
तो ये तीनों जब सेकेंड स्टैंडर्ड में जाएंगे ना, तभी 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 ना.
हाँ हाँ,
तभी क्या
अब कब मिलेंगे अभी?
नहीं अभी तो मिलेगा मेरे पास भी।
नहीं, अभी मिलेंगे ना.
हाँ,
अभी क्या है, अभी कौन सा फंक्शन है अभी? अरे वो अपना क्या है,
क्या 26 जनवरी?
26 जन को तो अपना ये प्रोग्राम है ना.
नहीं हम लोग तो आएंगे नहीं।
हाँ,
क्या बोलते हैं अभी अपना ये रहेगा ना, कंपटीशन है ना बच्चों का, वो कैसे
कौन?
है शाम को है.
रहेगा वो देखते हैं. अगर टाइम ऐसा ही ऑड रहेगा तो मिलते हैं वो दिन,
हाँ.
तो ऐसे टाइम रहेगा तो फिर मेरे घर जाने के लिए तो प्लान चाहिए, क्योंकि थोड़ा उधर दूर है ना।
ऑड टाइम रहेगा तो लंबा है आपका.
हाँ,
हाँ मतलब
ये मेरी फ्रेंड है ना, ये अभी 1.5 लाख रुपए सैलरी लेती है.
बाप रे, इतना
बाप रे,
कहाँ पे है? ये किसमें काम करिए, मतलब अपना जो मोबाइल का नेटवर्क जो रहता है ना, नेटवर्क वायरलेस नेटवर्क रहता है ना अपना, तो
हाँ सेजल, सेजल अभी कब आओगे? खेलना है गार्डन में? खेलना है, खेलना है.
BSNL.
नहीं नहीं नहीं, कोई भी रिलायंस वो भी
हम्म.
खेळायचं आहे गार्डनमध्ये?
दूसरे जो 5G 4G 5G वगैरह जो रहता है ना अपना ये कनेक्टिविटी,
अरे तुम्ही तिघं पण दिवसभर खेळताय तर आहे की नाही?
हाँ.
तो वहाँ वो वेव्स रहते, वो वेव्स के ऊपर
खेलना है. चलो अभी वो तीनों सीधा गार्डन गए.
902 किती तुमचा? 909 ना?
902 है,
अच्छा, 90.
अच्छा, भराम्बे.
902 है. हाँ ये वो इधर रहेगा 902 ना.
ये देखिए, हाँ, ये वाला अच्छा.
ये देखो, ये देखो, ये देखो मिस्टर ये रहेगा.
हाँ, ये बताइए, मैं भूल गई अंदाजी 9 नंबर में ऐसा कर
हॅलो,
चलो
दिया.
902. हाँ, हॅलो.
आपण चालत जायचं ना, मी तुम्हाला तिथपर्यंत सोडते.
मैं सोचू किधर से जाऊँ, इधर से जाऊँ, किधर से जाऊँ.
हा,
चला बस झालं, चला चला, बाय बाय. नेक्स्ट टाइम नक्की,
आम्ही तिथे
नेक्स्ट टाइम है ना, सुबह आके, सुबह 7 बजे आना Next time.
अर्धा पाऊण तास लागेल.
Okay
हां,
चलो
चलो
आल्यावर तुम्ही काय खाणार आहे आता?
चलो, बहुत रात हो गई है, चलो. <laughs> जाने के लिए हम तो जाने के लिए तैयार ही नहीं है.
अहो, तो त्या दिवशी तो जो फोन गेला ना चुकून,
चलो चलो, लेट हो रहा है.
हाँ
तर ते तुझा नवरा सरळ बोलला, कधीच नाही.
नाही जात मी बी. मी खाली होतो ओपन डेला, आपण होतो ओपन डेलाच भेटतो.
मैं जाती हूँ तो मतलब जाके अटेंड कर देती हूँ.
हाँ ना, मैं ना पहले जो फर्स्ट मीटिंग थी ना उसके वो उसमें गई, मैं भी गई, मैं गई थी उसमें.
जाते हो? हाँ, मैं हमेशा जाती हूँ. हाँ, फर्स्ट में मैंने की थी, सेकंड टाइम से सब गई हूँ.
मैं उसके लिए भी नहीं गई, मैं गई ही नहीं एक भी पेरेंट्स मीटिंग के लिए.
चलो आप अभी अच्छे से चले, गाड़ी चला के जाओ, रात रात का टाइमिंग है बहुत.
ओके, बाय चले.
Bye bye Sejal, bye Sejal, bye.
बताओ, अभी 12 बज जाएगा रात तक बात करते करते, हाय बाय हाय बाय. चलो ना,
अब 12 नहीं बजना है बाबा, चलो बाय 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 बाय. चलो. चावत पण नाही, नाही चावत तो, नाही चावत आहे, नाही चावत आहे तो, नाही चावत.
ती सगळ्यात जास्त घाबरते कुत्र्याला.
हे घे, ते सेकंड पण देतोय
सेकंड
चलेगा फ्री फायर ना अपना एकदम मॉल लगा.
तो, सेकंड पण देतो. काव्या, ए काव्या, काव्या इकडे बघ.
हो.
ए काव्या ऐक ना, तो तुला सांगतोय की तो तुला सेकंड पण घाबरते ती.
करना भी है.
घाबरते.
अच्छा मी प्रेम करू त्याच्यावरती? अच्छा प्रेम करते, व्हेरी गुड. Dnyanesh घरी घेऊन जायचं का रे? हो घेऊन जायचं लगेच. चला.
आणि त्याचं कोण करणार मग? धनुष, तू करणार ना?
अरे तो काय नाही करत, तो हात लाव ना.
तिकडे घाबरी ती, ती कुत्र्यांना बरोबर घाबरते. तिकडे आम्ही पुण्यात होतो.
चला दिला सेकंड तुला, दिला मग चल आता चला.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे, रात्रीचे 10:45 वाजलेले आहेत. माझं सगळं आवरलेलं आहे आणि ज्ञानेश आता एक झोप काढून उठलेला आहे. तर तो आम्ही जेव्हा मी माझ्या मैत्रिणीला सोडवायला गेली होती, कारण तिला ना रोड माहिती नाही, ती फर्स्ट टाईम माझ्या घरी आलेली आहे आणि तिला मुळात रोड माहिती नव्हता. तर म्हणून मी तिला अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडायला गेली आणि त्यानंतर मग तिला कळलं की अरे हा एकदम सरळ रस्ता आहे, म्हणजे मुळात तिला रस्ता नव्हता माहिती. तर मग मी तिला अर्ध्या रस्त्यापर्यंत ड्रॉप केलं आणि नंतर ती पुढे गेली. आणि चालत जाता जाता आम्हाला शनिवारचा बाजार भेटला. तुम्ही बघितलं असेल, तो शनिवारचा बाजार होता. फुटपाथवरती लाईनशीर खूप सारे असे स्टॉल लागले होते. कांदा, बटाटा आणि व्हेजिटेबल सगळ्या भाज्या होत्या आणि प्लस स्वीटमध्ये सुद्धा होतं गुलाबजाम, रसगुल्ला, परत आपलं मावा पनीर, मावा पण म्हणजे मावासुद्धा होतं आणि मलई पनीर असं काहीतरी होतं ते. तर छान होतं. आणि आम्ही तिथे ते जे काय बोलतात त्याला, मावा जो होता, मावा किंवा खवा बोलतो आपण, तो आम्ही टेस्ट केला ना, खूप छान होता, एकदम टेस्टी होता. आणि 100 रुपये पाव बोलला तो वाटतं, हो, एवढं काही लक्षात नाही. आणि थोडं पुढे गेल्यानंतर छान मस्त मुखवास होता आणि त्याच्यात थोडं पुढे गेल्यानंतर खाऊचे सुद्धा स्टॉल होते, म्हणजे जसं की ड्रमस्टिक वगैरे, खूप सारे असे स्टॉल होते पुढे. आणि माहिती नव्हतं. आणि हा शनिवारचा बाजार आहे आणि फक्त शनिवारीच भरतो, दर शनिवारी भरतो. मला आजच माहिती पडलं. आणि तुम्ही बघितलं असेल की आम्ही तिथे जे तुम्ही खूप मुखवाचे तुम्ही खूप व्हरायटीज बघितल्या असतील, तर तुम्ही बघू शकतात. मी सुद्धा काही मुखवास घेतलेला आहे आणि काही गोष्टी ज्ञानेशला सुद्धा आवडतात. आता या मुखवासमध्ये बघा काय काय मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही जेली आहे ते जी की ज्ञानेशला खूप आवडते. हे घे, आ करा.
मला येवली
हो हां, ती खा. आणि ओके.
आणि
आणि ना तुम्ही हे बघू शकतात, हे काय आहे. तर ना मी जेव्हा मामाच्या गावाला जायचे ना तेव्हा याला बोरकूट बोलतात. आणि आम्ही ना हे बोरकूट ना 1 रुपया जरी असला ना तर हा बोरकूट 4 आणाला भेटायचा, 1 रुपयाचे 4 बोरकूट भेटायचे आणि आम्ही हे खायचो. हे खूप छान लागतं हे. आणि आता हे कुठे भेटत नाही, म्हणजे खूप कमी ठिकाणी भेटतं किंवा जिथे फन फेअर असेल ना तिथंच हे भेटतं.
आज मला तिथे मुखवास, तिथे खूप सारा असा मुखवास होता आणि तिथे मला हे सगळं दिसलं आणि मी आणलेलं आहे. तर हा बोरकूट आहे, मला खूप आवडतो आणि तुम्ही बघू हां हां आणि तुम्ही हे बघू शकतात.
मग मला पण नाही का?
तर हे काय आहे, तर हे बोरकूट नाही आहे, असं बोरकूटसारखं लागतं, वाटतं, लागत नाही. तर हे जे आहे ना, तर आपला जो पान असतो, आपण जे पान खातो ना सेम, तर ही पानाची गोळी आहे. खूप टेस्टी होती. आम्ही तिथे टेस्ट केली आणि तिथे जे दादा होते त्या दादाने आम्हाला सगळे असे मुखवास टेस्ट करून दाखवले, खूप छान होते. बाकी हे ज्ञानेशला खूप आवडतं जेली. आणि ज्ञानेशनी हे काय बोलतात ज्ञानेशाला, जेम्स.
दे.
आणि हे ज्ञानेशला जेम्स खूप आवडतात. तर मी हे शनिवारच्या बाजारातून हे घेऊन आलेली आहे हा सगळा मुखवास, खूप छान. आणि माझं हे बोरकूट खूप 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 फेवरेट आहे, खूप छान. आणि हे बघितल्यानंतर जिभेला पाणी सुटतं, मला हे खूप आवडतं.
आणि मला पण.
आम्ही लहानपणी बोरकूट एवढं खायचो ना, मला खूप आवडायचं.
मला.
तुलाही आवडायचं राजा, तू अजून लहान आहेस राजा. मग तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. से Dnyanesh good night.
Good night.
Good night. आम्ही झोपेतून उठलो नाही हो ना?